आयु.
आयु आयु.
आला रे. ला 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 ला.
ए, आला.
कोण आला? Reelboss आला.
आलो आलो.
तर नमस्कार मित्रांनो, तर Reelboss मध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत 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 स्वागत. तर नमस्कार मित्रांनो, आलेल्या सर्वांच्या सदस्यांच्या ओय,
ए तुझ्या आईला.
हाना नासक्या भांड्याला.
ओय, ए.
अरे काय झालंय काय? अरे मी तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने म्हणलो.
बसा खाली.
असं म्हण की मग.
अरे मग बोलत दिलं नाही तुम्ही आशीर्वादानं. आला काही बहिर
दाखवीन मग दणका. आज
बाया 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 बाया.
हा हा
वाटला तो.
अरे वाचाय काय केलं ए shut up shut up.
आम्ही लागर.
Reelboss मध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आशीर्वादानं सगळ्यांच्या तुमचं इथं स्वागत आहे.
हा.
मला वाटलं घरचं खाऊन येऊन इथे इथे शिव्या खायचे ते काही.
Shut up. Okay, शांत.
अरे माझं नाव हाय मंगल, मी करत नाही कुणाची टिंगल.
Reelboss ही आय आहे माझी आय आहे.
ए ए बस कडू बाहेर, मी नाही कुणाची आहे.
मी आहे अर्चना आणि माझं फेमस डायलॉग कसा आहे दणका. धर काय तुला धर.
धर धर मला धर मला धर.
ए तू बस.
ए सर.
नमस्कार, माझं नाव आप्पा. मी इथं कोणाचाच नाही पप्पा, कारण माझं लगीनच नाही. Reelboss.
नमस्कार, मी आहे रावल्या.
सावकाश.
मी आत्ताच दोन क्वार्टर लावले.
शाबास, बसा खाली.
अं, मी येडावा म्या आणि बस एवढं बोलतो, मोरचं काय येत नाही.
बसा.
अरे
ए
मुक्या मुक्या.
Okay okay.
तुम्हाला तर माहितीच असेल मी कोण आहे.
नाही नाही.
दादे शमने.
ए बाबा बस खाली. दादू कुठं आणले ते धरून मेंढर काय माहिती. सावकाश, शिस्तीत बसा.
हे मला हात करतोय.
काय करतोय?
हात.
ए
ए पोरगा चिडतोय
अहो मी कवा त्याला हट केलाय?
हात
साईडला बस की तू.
अहो म्हणजे हट म्हणजे थोडं मी ह्यांनी ढकलल्यामुळे मी इकडं. बसा तुम्ही बसा.
हात कार करतोय
नाही गा आहे
हात नाही हो, हात म्हणजे मला एक हे करतोय जरा.
काय?
नाही आहे इथं आता काय झाले आहे माहिती आहे का?
म्हणलं हात धरतोय.
तुम्हाला सांगू का काय?
आहे इथं काय झालंय?
हा. ए शांत. ए काय झालं रे?
हे मला असा हात लावतोय.
ए
ए हात लावू नको रे.
आय शपथ, आय शपथ नाही हो, माझी
तसं बाय माणसाला हात लावून ये.
ए
आई हिथंच आहे, मरून जाय ना. आय शपथ नाही, उगा आपलं गर्दीत धकाबुकी लागली हो.
अरे कुठवर मारशील मला कडू भाड्या.
बस.
अरे आपा तो आयला मारायच बसला.
ए शटअप शटअप, धिंगाणा मस्ती परत. शांत बसा. पहिला दिवस आहे, झालं काय चालू लगेच रंगरूप दाखवायला.
नाही नाही, पण ह्यांचा मध्ये बोलायचा काय संबंध आहे?
हात धरतो का तुझा?
शांत, एकदम शांत.
आम्ही आपलं घरातली तिघ जण बसलोय.
अरे पण तो हात कशाला धरतो?
अगं धरला नाही, बाजारात जातील आधी काय घेते तर धक्का घेते आपण.
तो का आणि
आणि करा.
शांत शांत शांत.
सांगावं लागतं हो बिग बॉस माझ्या आईला.
ओ ग बसा.
तुम्ही आमच्या घरात मध्ये बोल नका, अजिबात बोल ना. तो
ए
आपण एकाच वडीत
कर बोल नको रे.
ए आपा तुझं घर
आहे.
देशीचा वास येतोय, देशीचा वास येतोय.
नाही वे.
हे घर सगळ्यांचं आहे, घर सगळ्यांचं आहे. येड्यावणी करू नका कोणी.
म्हणजे तसली वतनावर मिळलेली जमीन कशी सगळ्यांची नाव असते ती, तसं हे घर सगळ्यांचं आहे, सगळ्यांचं आहे.
शांत.
घर घर निसत घर
अरे माझा हात दुखतोय रे.
अरे मग नीट बस की, तुला कुस्ती खेळाय
आणि
अगं आहे नीटच.
कोण का म्हणतोय?
अगं इकडं ही पेलय देशी, त्याचा मला
हा म्हणून तिकडच हो येतो.
सरकार तिकडं Big big boss.
Yes!
ह्यांना सांगा ना.
तर Reelboss मध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि दिलेल्या नियमाचं पालन सर्वांनी केलं पाहिजे. कोणाची सुद्धा काढायची नाही
ए
ए
इज्जत, कोणा सुद्धा काढायची नाही, सर्वांची इज्जत ठेवायची. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, आजच्या दिवसाचा सर्वात महत्वाचा नियम पहिल्या दिवसाचा, मोबाईलमुळे आपण सगळं जीवन विसरून गेलेलो आहे, आपली कला सगळ्या विसरून गेलेलो आहे. त्यामुळे जे पुराणे खेळ होते, जे घरी बसून आपल्या बहीण भावंडाशी आपण खेळायचो, मित्रांशी खेळायचो लहानपणी, ते खेळ आपण आज टास्क ते आपल्याला कंप्लीट करायचंय. सर्वांना समजलं?
हो
नीट नीट, शिस्तीत शिस्तीत.
हो.
ए अरे झोपले कोण? आळस देऊन नाही, नीट.
ओ
वन टू थ्री स्टार्ट. अयो बरोबर चालतंय, ठीक आहे.
हा.
आहे तुला थंड वाजती काय गो? हा तुला बी थंड वाजती काय? थांब, मी Reelboss कडून हातरा पांघरा घेऊन आलो.
ए बेवड्या उठ, ए बेवड्या उठ, ए बेवड्या.
Reelboss,
काय झालं गं बाबा तुला? हा?
ओ Reelboss,
मांडीवर पडतोय तो.
ए तिला काय बोलायचं नाही हो.
hello
काय झालं गं तुला?
Reelboss.
हा अप्पा बोलो.
अहो हातराय पांघराय मिळेल का? थंडीनं माझ्या आईचा जीव चाललाय.
हतराय पंगराय म्हणजे झोपायला ते म्हणताय का?
हा झोपाय मग हातराय पांघराय काय खाया मागतोय तुम्हाला आम्ही.
अ, अप्पा ते झोप लागल्यावरच दिलं जाईल, आता असं अधून मधून परवानगी नाही.
आणि बेवडं मरायला लागले झोपीनं, माझ्या आईला थंड वाजायला लागली. अजून त्या मिस्त्री.
ए लका असलं काय मग शमण्यावानी. चला रे घरी चला.
ए चला चला घरी चला.
ए यो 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 इकडे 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 ये इकडे.
आलो आलो आलो. हा
हा काय काय नेमकं काय परवानगी आहे?
अहो परवानगी नाही आम्हाला, हातराय पांघराय पाहिजे हो.
हतराय पंगराय.
हा
बर बर थांबा अप्पा, बसून घे, बसून घे अप्पा.
हा इथंच
खाली तिकडं तुझ्या जागेवर जाऊन बस.
ए बेवड्या उठ, ए बेवड्या उठ, ए बेवड्या उठ.
ए दादा, ए तू इथं बस गपचीप, मी करतो नियोजन सगळं. दे तू खाली बस. ए तुझं काय मन कमवल्याचं काय सारखाच इकडेच पडतोय असा.
ओ Reelboss दे लवकर त्याला हात राय झोप लागली.
ते बरा इथं झुलायला आमच्या माग पैसा बसलेला नाही नीट, सारखा झुललेला आहे.
बघ की बघ की आमचं आमचं काय चाललंय हे झुलक्यामध्येच आहे तो.
हा
मी असं दातच पाडीन बरं का तुझं सांगतोय. आहे
झुलक्या देतोय का डुलक्या देतोय?
ए कोणाला पाडतो तो?
आहे मला धर बर का.
हा
तुम्ही तुम्ही बसा घे, तुम्ही बसा, तुम्ही बसा.
हा, तुला नाही थंड वाजत. अहो तुम्ही बसा की बसा.
थांब मी थांब मी Reelbossला सांगून आलो.
हा हा हा.
Reelboss
अरे अरे उठ ना. Big boss, reel boss, reel boss. ओए ए बेवडे, ए बेवडे,
अप्पा अप्पा,
आवरेज बस, इथं भांडणं लागायची प-
ए
मी मिटवतो भांडणं, भांडणं मिटवतो.
ए बेवडे.
ऐका ऐका
शंका येते बरं का.
रील बॉस, रील बॉस.
सगळ्यांनी, ऐका ऐका ऐका, सगळ्यांची सोय करतोय. तुमच्या बेडच्या खाली हातरून पांघरून ठेवलेला आहे, लगेच घ्या.
अहो इथं बघा ही.
ए बे बेडच्या खाली, बेडच्या खाली
अरे ह्याला उचला ना कोणीतरी.
शिस्तीत शिस्तीत शिस्तीत.
आम्ही दोघ आहे. ए, ए,
ये मला दे गेला का?
ए दादा, ए तू तू तिकडे झोप, असं लाईन झोपायचं सर तिकडे.
हे आता माझी जागा आहे बर का.
अरे कवा झोपला का नव्हता तो?
अरे अरे चिटकते मला. Reel boss,
अरे आता
अरे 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 अरे, हे काय चाललंय?
reel boss, reel boss,
ए उठा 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 लवकर, उठा उठा लवकर, उठा.
Reel boss, reel boss, reel boss, इथं मर्डर होईल बरं का माझ्या जागेवर झोपल्यावर बेवडं.
अरे उठा लवकर,
reel boss मला लय हटवते बर का.
अरे असं झोपते ती का?
उठा लवकर, उठा लवकर.
ए, उठाय आढळा आले.
अरे उठा की.
ओ, उठलो उठलो, लय वरडू नका.
इकडे हात ही कशाला
आपापल्या जागेला बसा.
उठलो.
आलाय काय केली बेलकांडाय आमच्या माग?
अरे
मध्ये मध्ये रील बॉस, इथं भांडणं होते बरं का, तुम्हाला सांगतोय.
काही वार गेलाय का काय काय की
आम्ही एका घरातले दोघ जण आहे
होय रे?
रील बॉस, मला
म्हणून आम्ही दोघांनी.
ही का झोपतंय?
बाहेर जायचंय.
ये का
बाहेर ए शटअप सगळे.
ए थांबाय, त्यांना बाहेर जायचंय म्हणजे बाथरूम कुठं आहे इथं?
अर्चे
बाथरूम
अर्चे, काय झालंय तुला?
त्यांना बाहेर जायचंय हो.
सगळे माझ्या अंगावर पडतात, मी काय करावं बरं?
अरे बस, मी झोपतो ह्याच्या पैसे.
हा
तुम्ही इथं बोला माझ्याशी.
ए लाईन झोपायचंय
अगं
ते मी तुझ्याशीच बोलतोय ग.
सर मागे तू.
हो.
अरे बस, मी झोपतो ह्याच्या पैसे, प्रोटेक्शन देतो मी ह्याला.
बघा भांडणं लागलेत माझ्यासाठी.
ए भांडण करू नका रे.
इथे रक्ताचं पाठ वाचल्यावर बरं का तुम्हाला सांगतोय मी.
अर्चना, तुझं म्हणणं काय आहे?
मी बी करणार मग.
दे लवकर, आम्हाला तरी झोपू दे.
अरे शटअप, करमत नाही का सगळ्यांना? ए ए मुख्य, अरे
मुकच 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 मध्ये.
अरे अरे अर्चे अर्चे इकडे येतो अर्चे.
मुक्याला कळाना, वार गेलेला कळाना, असं झोप.
हे दादा सोड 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 सोड
रील बॉस,
आई बघा तुला येतोय.
दादा, दादा सोड. इथं बस तू, तू तुझ्या तुझ्या खुर्ची बस.
रील बॉस आलं, मला घरी जायचंय.
अरे अर्चे काय झालं?
मला बी हिच्या घरी जायचंय.
मी बी येतो मग.
अरे अप्पा तू खाली बसून घे, एवढा उतावळा होऊ नको.
मी बी आहे, चला.
अहो ही वरते ते हातरून पांघरून.
अरे शटअप. ए राहुल खाली बस, राहुल
ए ए ए
अरे द्यायला जरा लेडीज जरा आहे.
राहुल खाली बस.
ए, खाली बस.
इकडे अर्चे तू पुढे ये.
रजिस्टर रजिस्टर
अरे रील बॉस आहे रे राहुल.
अ रील बस,
अर्चे तू टेन्शन घेऊ नको अर्चे.
ए रील बस.
मला आहे गादी.
राहुल राहुल,
वारं तर गेलं नाही ना ह्याच्यावर.
Reelboss, मी आणि आपा एका हातोरणात झोपतो.
नगर नगर Reelboss, माझ्या नाकातले केस जायते रे, ह्याचा वास आणि आम्ही घरातले दोघ जण इथं इथं भांडणं होती.
बरोबर.
आमची मेजॉरिटी जास्त आहे दोघांची. मी आणि माझी आई इथं आहे आणि त्यांना आम्ही ऍडजस्ट करून घेतो.
मग मी ना आरची झोपतो.
माग सर.
अरे काय लावलंय तुम्ही? अरे येड्याचा बाजार सगळा. अरे जीव चालला माझा.
अहो तुमचा जीव गेल्यावर मग आम्ही काय?
आणि जर ते दोघं जण पडले असते माझं काय झालं असतं?
तू टेन्शन घेऊ नको.
अहो अ, गाडी बेडकाच्या अंगावर गेल्यावानी मी असते ह्याच्या तोंडात.
अर्चे इकडे येतो.
Reelboss, आरचीला घेताय तिकडं, आम्ही कुठे जाऊ मग?
आहे मी इथं.
राहुल खाली बस, शिस्तीत बस. अर्चे शिस्तीत जाऊन बस बाळा तो.
अरे ते शिस्ती ती इकडं ये इथं बस.
जा बाळा जा तिथं जाऊन बस. साईडला बसतो, साईडला तिकडे बस, मावशींजवळ बस.
हा, साईडला.
अ रील बस, सगळं हातरून पांघरून या डोल्यानं घेतलं, आम्ही काय घेऊ?
मावशी नाही आपली आईच आहे माझी ती. अरे बेवड्या, आमची घरातले तिघ जण
अरे सगळ्यांना वाटलं पाहिजे.
ए चला रे घरी चला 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 आपलं.
आहेत इथं.
अरे दादू दादू तू पेटवण्यावरच कसा आहे दादू? शांत बस बाळा एका जागेला.
हा तुम्ही झोपा दोघं एकामेकाच्या बोकांडी. तुम्ही बसा इथं बसा.
थांबा थांबा, घरातले थांबा, इकडे या. मावशी इकडे या तुम्ही.
मावशी जा त्याला. मावशी इकडे आये आये ए आये ए आये ऐकत का नाही?
तर घरातले करते शांत शांत. घरातले जाणकार करत धरत माणूस मावशी आहे. तर मावशीने सगळ्यांनी, मावशी नेमका प्रॉब्लेम काय झाला कळेल का?
अहो ती माझी मावशी नाही, ती आय हाय.
अरे आपा शांत, काय झालं मावशी?
कळेल की काय हातराय नाही पांघराय नाही, हाय तेवढ्याच तुम्ही दिलंय पांघराय, त्यांची मारामारी
मावशी सोय होऊन जाईल सगळी, टेन्शन घेऊ नको तो.
कवा मेल्यावर.
अगं मावशी थोडं सहन करा रे, सगळी सोय होऊन जाईल.
हा
जा खाली जाऊन बस, तू लईच बोलायला लागले.
Reelboss, माझी लिस्ट हरवली तिथं.
कुठं?
लग लग ए थांबा, ह्यांची लिस्टिप कुठे गेली मला बघू दे थांबा.
इकडे मी देतो तुला.
ए ए थांबा मॅडम मॅडम थांबा. ए
अगं तू रडू नको, मी तुला लिस्टिप हुडकतो थांब. कुठे गेली?
माझी ए आ तू सोड ना.
ओम्या, ए ओम्या, ओम्या,
ए बाहेर
ए ती
ओम्या,
बस बोलत येत.
कोण आहे? Reelboss म्हणायला लागले का आरडून आरडून?
ओम्या,
अरे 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 हा बोला बॉस बॉस.
ओम्या, अरे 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 तू अरे इकडे ऐक, हॅलो ए ओम्या, काय नेमका प्रॉब्लेम काय झाला कळेल का?
हा बॉस जेवलो आताच मी.
अरे अरे नेमका प्रॉब्लेम काय झालाय तुमचा?
कुठलं काय
अहो सर झोपू दे ना ती ही. बघा बघा या डोळ्याला पांघरून घेतलंय.
ए तू शांत बस, तू शांत बस. मध्ये ए शांत. ओम्या नेमका प्रॉब्लेम काय झालाय?
आताच पाणी पिलो हाय इथं पाणी प्यालाय सगळं आहे.
आयो अरे नेमकं प्रॉब्लेम काय झालाय तुमचं?
अरे तुझा प्रॉब्लेम काय झालाय म्हणताय ती. अरे प्रॉब्लेम काय झालाय म्हणताय प्रॉब्लेम.
प्रॉब्लेम होय
हा
बॉस, बॉस,
इथं वर आहे.
बॉस.
हो
अहो तिची लिपस्टिक गुमली, ती हुडकतोय.
कोणाची?
हा ही ही ही.
अरे शोधाल ना मग ती, एवढं काय तुमचं चाललंय?
अहो बिग बॉस तुम्हीच मगाशी म्हणला की
ए शांत शांत हो, शांत हो. इथं लपडी करायला आला होता, शांत हो. बस काय तू. ए दादा इकडे
बोला सर.
काय नेमकं झालंय?
अहो सर, काही झोपू द्यायना ती का त्या डोल्यानं सगळं हातरून पांघरून घेतलंय.
आम्ही घरातली तिघ जण आहे मग आम्हाला लागतंय सगळ्यांना.
दादा तू जरा जास्त येड्याने करायला लागलाय.
हो, मग काय करू?
तू इथून तुला बाहेर काढेन बर का मी.
ओ जावा तिकडं, मी इथं झोपतो. मला तिकडं घरी शाळेत जायला होय. बस तिकडं, आम्ही असं झोपीन कुठं बी
शिस्तीत राहायचं.
शिस्तीत मध्ये
मग तू बाथरूम मध्ये जाऊन झोप रे मग जा.
हे जातो आम्ही झोपतो. हा.
हा, झोपा झोपा दोघ जण.
मुख्या, ए मुख्या, मुख्या इकडे ये. इकडे मुख्या चल. शबास, हाय वळणातलं लेकरू आहे. मुख्या प्रॉब्लेम काय झालाय?
अरा रा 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 रा.
अरे अरे नाक मुका नाक मुका नाक मुका नाक मुका नाक मुका.
ए, ए! हम्म, बा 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 घ्यायचं ती
भांडण. हा हा
बा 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 बा
हा
पांघरून.
हा हा. पांघरून म्हणायचं काय तुला? पांघरून?
हा हा.
अरे मग उरकत की की एवढं काय पाच किलोमीटर लांब घेतोय?
दी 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 की लवकर.
अगं बया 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 बया, लय बोलते की तू बी. तुला मुका म्हणून लय समजत तुम्ही. देतो बाळा पांघरून, जा जाऊन बस जा. तर Reelboss मधील सगळ्या सदस्यांना विनंती आहे की आहे त्या हतरुण आणि पांघरून मध्ये आजची रात्र तुम्ही ऍडजस्ट करून घ्या. पुढचं पुढं आपण उद्या बघू.
चला मग झोपायला आहे, तुम्ही बी चला आमच्या संग.
ए ए अरे ए, आजच्या दिवस
चला घ्या झोपून, आपापले करा, बाकीचं उद्या बघू.
आजच्या दिवस वाचला भाऊ तू तुला दाखवतो की.
ए बाई, इडीन मुकीन बहिरीन ही असले आले ती बाई आमच्या माग.
हा दाखव.
ओय.
हा.